नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथे तुम्हाला मी दाखवते आहे आज केलेली आहे ठेचा करण्याची तयारी. इथे ताटामध्ये मी साहित्य घेतलेलं आहे. तर यामध्ये मी घेतलेले आहेत एक 10 ते 12 मिरच्या, एक सोललेला लसणाचा गड्डा, शेंगदाणे मी भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ. तुम्ही या ठेच्यासाठी मिरचीचं प्रमाण तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. मिरची मी अशी स्लिट करून घेतलेली आहे. यामध्ये असा एक कट मारलेला आहे, म्हणजे मिरची ठेचताना जास्त त्रास होत नाही, मिरची पटकन ठेचली जाते, नाहीतर अख्खी मिरची लवकर ठेचली जात नाही आणि त्याचं बी डोळ्यात उडण्याचीही शक्यता असते. तर अशा प्रकारे मी 10 ते 12 मिरच्या स्लिट करून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला एखाद्या खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घेतलं तरी चालेल. मी मात्र ठेचूनच घेणार आहे. इथे खलबत्त्यामध्ये मी टाकलेले आहेत मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ. आता हे मी ठेचून घेणार आहे. जास्त बारीक नाही ठेचायचं, थोडंसं ओबडधोबड ठेचलं तरी चालतं. शेंगदाणे यामध्ये मी नंतर घालणार आहे, कारण आधी घातले तर ते ठेचताही येत नाही आणि शेंगदाण्याचा फार भुगा होतो. तुम्ही बघू शकता इथे मी ठेचा अशा प्रकारे ठेचून घेतलेला आहे. हा जो ठेचा आहे याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला एका चमच्यात घेऊन दाखवते. तुम्ही पाहू शकता जास्त बारीकही केलेलं नाही आणि जास्त मोठंही नाही, ओबडधोबड ठेचून मी घेतलेला आहे. आता यामध्ये शेंगदाणे घालू शकता तुम्ही. शेंगदाणे घातल्यावर एक 2 मिनटं फक्त तुम्हाला हे थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, ते पटकन ठेचलेही जातात. तुम्ही बघू शकता इथे ठेच्यामध्ये ते पटापट मिक्स होत आहेत. तर एक 2 मिनिटानंतर शेंगदाणे ठेचल्यावर तुम्ही बघू शकता ठेचा माझा तयार झालेला आहे. तर आता हा ठेचा जो आहे तो आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. इथे गॅसची आच मंद ठेवून मी यावर एक लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. हा माझा लोखंडाचा तवा आहे, हा मी चपातीसाठी वापरते खरं तर. आता याच तव्यावर मी हा ठेचा थोडासा फ्राय करून घेणार आहे. गॅसची आच मात्र मंद ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी ठेवली तर ठेचा जळू शकतो. आता यावर टाकायचं आहे थोडंसं गोड तेल. तुम्ही बघू शकता ठेच्यालाही जास्त तेलाची खरंच गरज नसते, तेल खरं तर कमीच खावं तितकं चांगलं. आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे ठेचलेला ठेचा. काही लोक हा ठेचा असाच खातात कच्चा, पण यामुळे पोटाला त्रास होतो. असा ठेचा शक्यतो आपल्याला पचत नाही, त्यामुळे असा फ्राय करून खाल्ला तर कसलाही पोटाचा त्रास होणार नाही. तर हा ठेचा असा चमच्याने थोडासा दाबून दाबून पसरवून घ्यायचा.
आता यावर एक अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता फक्त अर्धा मिनटं. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची आहे. लो फ्लेमवरच हा ठेचा तुम्हाला फ्राय करायचा आहे. एक अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ठेचा थोडासा लालसर झालेला आहे. आता हा ठेचा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पूर्णपणे मिक्स होऊन जाईल, कुठेही कच्चा राहणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही तो मिक्स करून घ्यायचा आहे. हे सर्व करताना गॅसची फ्लेम मात्र काळजीने लो ठेवा, कारण गॅसची आच जर तुम्ही थोडीशी हाय केली तर हा ठेचा पूर्णपणे जळू शकतो. त्यामुळे गॅसची फ्लेम शक्य होईल तितकी मंदच ठेवा. आता यावर पुन्हा एका अर्ध्या मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता. आता हे अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता ठेच्याला मस्त सोनेरी रंग आलेला आहे. हा जो ठेचा आहे तो मस्त परतला गेलेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही. अशा प्रकारे आपला हा ठेचा मस्त तयार झालेला आहे. याला तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, जे काय तुम्हाला आवडत असेल त्या भाकरीसोबत खाऊ शकता. मी हा फ्राय केलेला ठेचा एकदा तुम्हाला जवळून दाखवते. छान सोनेरी रंगावर हा ठेचा मी भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. आता आपण या ठेच्यासोबत करूयात भाकरीची तयारी. तर आमच्याकडे तर बाजरीची भाकर खाल्ली जाते, तुम्ही तुमच्याकडे जी भाकर खात असाल ती भाकर खाऊ शकता. इथे मी एका बाउलमध्ये थोडंसं बाजरीचं पीठ घेतलं आहे, यामध्ये टाकलं आहे मी चवीनुसार मीठ. आता हे बाजरीचं पीठ थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घ्यायचं आहे. पिठात जास्त पाणी टाकायचं नाही, कारण बाजरीची भाकरी करण्यासाठी पीठ हे घट्ट असावं लागतं. पातळ पीठ झालं तर बाजरीची भाकर तुटते, भाकर नीट होत नाही. आता हे पीठ व्यवस्थित पाणी टाकून मिक्स केल्याच्या नंतर जवळजवळ एक 2 ते 2.5 मिनिटे तुम्हाला चांगलं मळून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते एकजीव होत नाही तोपर्यंत. गरजेनुसार थोडं थोडं पाणी त्यात ॲड करत चला, जेणेकरून कणिक ही मऊ झाली पाहिजे, पण पातळ नाही झाली पाहिजे, घट्टच राहू द्या, फक्त याला मऊ करून घ्यायचे. जेवढं तुम्ही मळाल तेवढी भाकरी छान होते. आता मी एका पोळपाटावर हा गोळा करून घेतलेला आहे. तुम्ही जर परातीत भाकर करत असाल तर परातीत केली तरी चालेल, मी मात्र पोळपाटावर करते. आता हा गोळा आपल्याला हलक्या हाताने थोडं थोडंसं थापून घ्यायचा आहे, एक मीडियम साईज होईपर्यंत. तुम्ही पाहू शकता खाली पीठ लावून हा गोळा मी हलक्या हाताने थापून घेतला आहे. मीडियम साईज झाल्यावर पीठ पुन्हा एकदा ते गोळा करायचे, कारण भाकरीला मध्येच पीठ पसरायचं बंद होतं तर भाकर खाली चिकटते. तर थोडी थोडी पिठी त्यामध्ये ॲड करत राहायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा ही भाकर थोडी थोडीशी थापून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता कुठेही किनार चिरलेली नाही, भाकर अगदी व्यवस्थित थापली गेली आहे. आता मी दोन हाताने याला गोल फिरवून व्यवस्थित थापून घेणार आहे. जर किनार चिकटायला लागली तर याच्यावर तुम्ही थोडीशी पिठी भुरभुरून घ्या, म्हणजे भाकर तुमच्या हातालाही चिकटणार नाही. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित याला गोलाकार थापून घ्या. माझी ही भाकर पोळपाटावर पाहू शकता गोलाकार आकार घेतेय. पोळपाटावर भाकर करण्याचा फायदा असा की कुठेही भाकर जाड किंवा पातळ अशी होत नाही, सगळीकडे सेम होते. त्यामुळे मला पोळपाटावर भाकर करायला आवडते. आता ही भाकर आपण तव्यात टाकून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मी भाकर तव्यावर टाकलेली आहे. आता याला लावायचं आहे पाणी. व्यवस्थित पाणी फिरवून घ्यायचं आहे. किनारीला व्यवस्थित पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यावर एक अर्ध्या मिनिटासाठी थांबायचं आहे, जोपर्यंत हे पाणी सुकत नाही तोपर्यंत. पाणी थोडं थोडं सुकायला लागलं की तुम्हाला दिसेलच हा जो रंग आहे भाकरीचा हा थोडासा डार्क व्हायला सुरुवात होते. आता उलातण्याने भाकरीच्या ज्या आहेत साईडच्या कडा त्या आधी मोकळ्या करून घ्यायच्यात, म्हणजे भाकर चिरत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे उलातण्याने मी साईडच्या कडा थोड्या मोकळ्या करून घेते, म्हणजे भाकर तुटायला नको. आता ही भाकर आपल्याला पटकन उलटून घ्यायची आहे, नाहीतर ती उलातण्यात पकडली तर तुटू शकते. साधारण एक अर्ध्या मिनिटानंतर भाकर उलटी पालटी करून तिला व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता एक अर्ध्या मिनिटानंतर भाकर छानपैकी शेकलेली आहे. आम्हाला थोडी जास्त शेकलेली आवडते, कुणाला कमी शेकलेली आवडत असेल तर तुम्ही तशी ठेवू शकता. आता ही भाकर शेकून झाल्याच्या नंतर मस्त ठेचा आणि भाकर याचा आनंद घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.